इराणचा घनिष्ठ मित्र पाकिस्तान इराणच्या संकटसमयी उभा राहील असं काही सध्या तरी दिसत नाहीये. गेल्या 5 दिवसांच्या संघर्षादरम्यान इराणनं इस्रायलला आण्विक हल्ल्याची भीती दिली ती पाकिस्तानवर विसंबूनच. मात्र पाकिस्तान इस्रायलसारख्या लष्करी ताकदीला आव्हान देईल अशी पाकिस्तानची लष्करी आणि आर्थिक ताकद नाही, हेही तितकंच खरं आणि हे पाकिस्तानही जाणून आहे. आणि म्हणूनच इराणी अधिकाऱ्यांनी पाकिस्तानी अण्वस्त्रांबाबत केलेल्या दाव्याशी पाकिस्ताननं चक्क फारकत घेतली आहे, अर्थात इराणला न दुखावता. पाहूया पाकिस्तान इराण इस्रायल संघर्षात कुठे उभा आहे आणि खरंच पाकिस्तान मित्राच्या मदतीला धावून जाईल की तटस्थ राहील, पाहूया एक रिपोर्ट. पाकिस्तान इस्रायलवर अण्वस्त्र हल्ला करणार नाही. पाकिस्ताननं इराणचा दावा फेटाळला. सच्च्या मित्राला पाकिस्तान एकटं पाडणार.
تمام کشورهای عربی گفتن ما از شما حمایت می‌کنیم.
गेल्या काही दिवसात काय झाले ते तुम्ही नीट बघा. गेल्या आठवड्यात सगळ्या अरब देशांनी आमच्याशी संपर्क केलाय आणि सांगितलंय की आम्ही त्यांना पाठिंबा देणार.
پاکستان گفته اگر اسرائیل بخواد بمب اتم بزنه، ما با اسرائیل بمب اتم خواهیم زد.
पाकिस्तान म्हणतोय, जर इस्रायल तुमच्यावर अणुबॉम्ब टाकणार असेल तर आम्हीही तेच करू.
احساسات مسلمان‌ها تو منطقه فوق‌العاده رو به افزایش خواهد بود.
सारे मुस्लिम एक आहेत अशी भावना निर्माण होत आहे.
هر چی ما قوی‌تر عمل کنه، هر چی مردم ما همراهی بیشتری با نیروهای مسلح عمل کنن، ما از گردنه عبور کنیم، اون طرفش یک اقیانوس از
आमचं प्रत्युत्तर कितीही मजबूत असू द्या, आमच्या नागरिकांचं आणि मित्रांचं लष्कराला सहकार्य मिळणं आवश्यक आहे.
इराणी जनरलना आपल्या मित्र राष्ट्रांवर जरा जास्तच विश्वास होता.
پیشرفت سیاسی، نظامی، اقتصادی.
मुस्लिम राष्ट्र असल्याची साद घालत त्यांनी इस्रायलला थेट अणुबॉम्बची धमकी देऊन टाकली. भिस्त अर्थातच पाकिस्तानकडील अण्वस्त्रांवर आणि पाकिस्तानच्या मैत्रीवर. मात्र यावर पाकिस्तानच्या संसदेत प्रश्न उपस्थित होताच पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री आणि उपपंतप्रधान इशाक डार यांनी यावर सविस्तर उत्तर दिलंय. यात त्यांनी इराणी जनरलचं ते वक्तव्य चक्क बनावट असल्याचं म्हटलंय. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. त्यात इराणी जनरल म्हणतायत, जर इस्रायलनं इराणवर अणुहल्ला केला तर पाकिस्तान इस्रायलवर अणुहल्ला करेल. ही बेजबाबदार आणि खोटी बातमी आहे. आमच्याकडून असं कोणतंही विधान आलेलं नाही. आमचं अणुऊर्जा धोरण स्वसंरक्षणात्मक आहे. आमचे अणुबॉम्ब आमच्यासाठी आहेत. प्रदेशातील शांतता, सुरक्षा, समतेसाठी ते महत्त्वाचं आहे. त्याचवेळी पाकिस्ताननं इराणला न दुखावता इस्रायलवर ताशेरेही ओढलेत. तर म्हणतात, इस्रायल पाकिस्तानकडे पाहण्याची हिंमतही करू शकत नाही. कोणत्याही वाईट कृतीला उत्तर देण्याची पाकिस्तानकडे पुरेशी ताकद आहे, असंही दार म्हणाले. पाकिस्ताननं इतर अरब आणि मुस्लिम राष्ट्रांसह एक निवेदनही जारी केलंय. त्यातून इस्रायली हल्ल्याचा निषेध करण्यात आलाय. इस्रायली हल्ला म्हणजे संयुक्त राष्ट्रांच्या आंतरराष्ट्रीय करारांचं उल्लंघन आहे, असा दावा निवेदनातून करण्यात आलाय. पाकिस्तान हा या सगळ्या मुस्लिम राष्ट्रांमध्ये एकमेव अण्वस्त्रधारी मुस्लिम देश आहे. त्यामुळे पाकिस्ताननं अनेकदा या अण्वस्त्राच्या जोरावर मुस्लिम राष्ट्रांचं नेतृत्व करण्याचा प्रयत्न केलाय. या अण्वस्त्रांमुळेच इतर सबळ मुस्लिम देशांनी पाकिस्तानला अनेकदा अर्थसहाय्यही केलंय.
इस्रायलच्या बाबतीत तर पाकिस्तानला इस्रायलचं अस्तित्वही मान्य नाही. मात्र पाकिस्तान सध्या ज्या आर्थिक चणचणीतून जातोय त्यात पाकिस्तानला जगातील मोठ्या राष्ट्रांना दुखावणं झेपणारं नाही. आणि इस्रायलचा सगळ्यात मोठा पाठीराखा म्हणजे अमेरिका आणि इतर मोठी पाश्चात्य राष्ट्र. अमेरिकेला इराणविरोधात पाकिस्तानची भूमी वापरणं सोयीस्कर आहे. त्या बदल्यातच पाकिस्तानला अमेरिकेची आर्थिक मदत मिळू शकते. त्यामुळे अमेरिकेला दुखावणं पाकिस्तानला परवडणारं नाही. अमेरिकेच्या मेहरबानीमुळेच पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून अलीकडेच मदत मिळाली आहे. ही मदत देताना भरमसाठ अटी ठेवण्यात आल्यात, त्यात शांततेचाही उल्लेख आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या युद्धांमध्ये स्वतःला ओढवून घेत पाकिस्तान ही आंतरराष्ट्रीय मदत गमावू शकत नाही. तसंच इस्रायल आणि पाकिस्तान यांच्या लष्करी सामर्थ्यात बरीच तफावतही आहे. 2023 पर्यंत पाकिस्तानकडे सुमारे 170 अण्वस्त्र होती. 2025 पर्यंत ही संख्या 250वर जाऊ शकते. तर इस्रायलकडे अंदाजे 300 पर्यंत अण्वस्त्र असू शकतात. पाकिस्तानचं संरक्षण बजेट आहे 10 अब्ज डॉलर. त्यांच्याकडे सक्रिय सैन्य आहे 6 लाखांचं. 2,91,000 अर्धसैनिक पोलीस दल आहे. 812 फिक्स्ड विंग एअरक्राफ्ट आहेत. 322 हेलिकॉप्टर्स आहेत. पाकिस्तानकडे छोटी बॅलिस्टिक मिसाईल्सही आहेत. 1434 विमानं आहेत, त्यात 328 लढाऊ विमानं आहेत. तर इस्रायलकडे 1,70,000 सक्रिय सैनिक आहे, तर 4 लाख अतिरिक्त सैन्य आहे. इस्रायलकडे 612 विमानं आहेत, यात 146 हेलिकॉप्टर आणि 241 फायटर जेट्स आहेत. इस्रायलकडे 1370 रणगाडे आणि 43,407 सशस्त्र वाहनं आहेत. 150 रॉकेट तोफांची यंत्रणा आहे. 650 ऑटोमेटेड तोफा आहेत. इस्रायलची लोकसंख्या कमी असली तरी मध्य पूर्व आशियातील सर्वोत्तम सैन्य त्यांच्याकडे आहे. शिवाय अमेरिकेचं पाठबळ ही इस्रायलची मोठी ताकद आहे. जिथे सुमारे 2000 किलोमीटर अंतरावरील इराणला इस्रायलनं तंत्रज्ञानाच्या साह्यानं नामोहरम केलंय, तिथे पाकिस्तानचा काय निभाव लागणार हाही प्रश्नच आहे. शिवाय इस्रायलनं 1980मध्येच पाकिस्तानच्या अण्वस्त्र बनवण्याच्या योजनेला धोका निर्माण केला होता. याबाबत इस्रायलनं भारतासह सल्लामसलतही केली होती. मात्र त्यावेळी भारत सरकारकडून इस्रायलला अपेक्षित प्रतिसाद मिळाला नव्हता असं सांगितलं जातं. त्यामुळे पाकिस्तान इस्रायलची क्षमता पुरेपूर ओळखून आहे. एकूणच तोंड देखलं का होईना पाकिस्ताननं या संघर्षात इराणला पाठिंबा दिलेला असला तरी इराण म्हणतोय त्याप्रमाणे केवळ मुस्लिम राष्ट्र म्हणून अण्वस्त्र वापरणं पाकिस्तानला शक्य होणार नाही. उघडपणे आणि एकट्यानं पुढे येऊन इराणच्या बाजूनं पाकिस्तान या युद्धात उतरेल ही शक्यताही धूसर आहे. मात्र इतर मुस्लिम राष्ट्रांच्या दबावापुढे पाकिस्तान काय भूमिका घेतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, NDTV Marathi. येत्या काही दिवसात इस्रायल इराण यांच्यातला संघर्ष वाढणार यात शंका नाही. दोन्ही देशांची सीमा एकमेकांना लागून नाही, त्यामुळे दोन्ही देशांची मदार हवाई ताकदीवर. पाहूया दोन्ही देशांच्या ताकदीवरचा एक खास रिपोर्ट.
इस्रायलच्या हल्ल्यात 250 इराणींचा मृत्यू. इराणच्या क्षेपणास्त्र माऱ्यामुळे तेल अवीवमध्ये हाहाकार. इराणच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्रांपुढे इस्रायलची आयर्न डोम निष्प्रभ. तेहरानच्या हवाई हद्दीवर नियंत्रण मिळवल्याचा इस्रायलचा दावा. मध्य आशियातील संघर्ष किती टोकाला गेलाय याची चुणूक दाखवणारी ही दृश्य. इस्रायलच्या स्थापनेपासून पहिली 2-2.5 दशकं मित्र असणारे इस्रायल आणि इराण आता एकमेकांचे हाडवैरी झाले. इराणचा अणु कार्यक्रम आमचं अस्तित्व संपवेल असा नारा देऊन युद्ध छेडणाऱ्या इस्रायलनं गेल्या 4 दिवसात इराणचे अनेक महत्त्वाचे मोहरे टिपले आणि त्यासाठी सगळी शक्ती पणाला लावली आहे. इस्रायलकडे एकूण 340 युद्धविमानं आहेत. त्यापैकी 45 F-35 stealth म्हणजे रडारमध्ये न दिसणारी विमानं आहेत. याशिवाय इस्रायलनं स्टँड ऑफ आणि बंकर बस्टर क्षेपणास्त्र वापरली आहेत. इस्रायलच्या स्पेशल फोर्सेसची एक ड्रोन टीम इराणमध्ये बसून ड्रोन हल्ले करतीये. याशिवाय इस्रायलकडे 90 अण्वस्त्र आहेत. अचूक मारा करून शत्रूला नामोहरम करण्याचा इस्रायलचा इतिहास याही हल्ल्यात स्पष्ट दिसून आलाय.
Well, I think first of all, 48 hours
गेल्या 48 तासात आम्ही इराणच्या अणुकार्यक्रमाचं कंबरडं मोडलंय.
pushed Iran's nuclear program back.
आमच्या गुप्तहेरांनी इराण अणुबॉम्ब सज्ज होण्याच्या मार्गावर असल्याची माहिती दिली होती आणि ते आम्ही खपवून घेऊ शकत नाही.
Before we operated, our intelligence indicated that Iran is approaching a nuclear bomb imminently.
आणि गेल्या 2 दिवसात आम्हाला असं वाटतंय की आम्ही त्यांना खूप मागे ढकललंय.
And that is something we can't accept, and we believe our operation has pushed them back.
आमचं काम अद्याप संपलेलं नाही, स्थिती अजूनही गंभीर आहे.
I have said that never we're still operating.
आम्हाला माहिती आहे तेही आम्हाला उत्तर देतील आणि म्हणूनच हे ऑपरेशन अजूनही काही काळ चालणार आहे.
We understand that they will us.
आम्ही त्यासाठी तयार आहोत, पण पुढील काळ कठीण आहे हेही आम्ही जाणतो.
We understand that they will wait but we are prepared for this. We are ready.
तुम्हाला माहिती आहे, आमच्या नागरिकांवर इराणनं हल्ला केलाय.
Doesn't mean anything is but we are prepared for this. We are ready for it.
इराणनं आमच्या नागरिकांवर शेकडो क्षेपणास्त्रांनी हल्ला केलाय, पण आम्ही त्यांचे बहुतांश हल्ले परतवून लावलेत.
You asked so far, there have been hits.
पण कोणतीही हवाई सुरक्षा यंत्रणा 100% यशस्वी होऊ शकत नाही आणि त्याचा अर्थ काही इराणची काही बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आमचं नुकसान करणार आहेत.
Sadly, to our civilians, Iran is targeting our civilians, but we've also been able to defend most of those attacks. Iran has fired many hundreds of projectiles towards Israel, both UAVs and ballistic missiles, and we've been able
Mossad ही त्यांची इंटेलिजन्सची जी इंटेलिजन्स सिस्टम आहे पूर्ण, ती ह्या आधीही अनेक वेळा चर्चेत आली आहे, त्याच्यावरती अनेक पुस्तकंही लिहिली गेली आहेत. ते इराणमध्ये बसून इराणवरती ड्रोननी हल्ले करत आहेत. त्यांनी प्रत्येक ड्रोनचे वेगवेगळे पार्ट्स करून इराणमध्ये स्मगल करता त्यांना आले, तिथे त्यांनी ते पूर्ण असेंबल करून इराणवरती ते हल्ले करत आहेत. याशिवाय त्यांची सायबर जी सिक्युरिटी आणि सायबर प्रणाली जी आहे इस्रायलची, ती पण खूप स्ट्रॉंग आहे. त्यांनी ते त्यांच्या इराणच्या विविध ऑफिशियल वेबसाईट्स आणि याच्यावरही कॉन्स्टंटली हल्ले करत आहेत.
इराण आणि इस्रायल ही दोन्ही राष्ट्र एकमेकांची शेजारी राष्ट्र नाहीत. दोन्ही देशांमध्ये सुमारे 2000 किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे पारंपरिक दोन्ही सैनिकांची आमने सामने लढाई इथं शक्य नाही. त्यामुळे इराणची सगळी भिस्त वायुसेना आणि क्षेपणास्त्रांवर आहे.
इराणकडे 9 प्रकारची क्षेपणास्त्र आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं क्षेपणास्त्र आहे इमाद. इमाद 1700 किलोमीटरवरील टार्गेटवर अचूक हल्ला करू शकतं. दुसरं महत्त्वाचं क्षेपणास्त्र आहे फतेह 1. फतेह 1च्या मदतीनं 1400 किलोमीटरवरील टार्गेटवर हल्ला करता येणं शक्य आहे. तिसरं महत्त्वाचं क्षेपणास्त्र खैबर शेकान. या क्षेपणास्त्रानं 1450 किलोमीटरवरील लक्ष्य भेदणं शक्य आहे. याशिवाय इराणकडे हायपरसोनिक क्षेपणास्त्रही आहे.
हायपरसॉनिक मिसाईल हे 5 ते 6 मॅक नी फ्लाय करतात, म्हणजे साऊंडच्या स्पीडच्या पेक्षा 4 to 5 to 6 times. याच्यामुळे असं होतं की जे एनिमीचं एअर डिफेन्स सिस्टम असतं त्याच्यामधून ते एस्केप करू शकतं. म्हणजे जर का एका वेळा 6 ते 30 मिसाईल दागले तर 3 किंवा 4 मिसाईल हे एनिमीच्या एअर डिफेन्स सिस्टम मधून निघू शकतात. आपण पाहिलं आहे की इस्रायलच्या आर्म फोर्सेस हेडक्वार्टरवरती एक सुपरसॉनिक मिसाईलनी अटॅक केला होता आणि तो सक्सेसफुल झाला आणि काफी डॅमेज झाला आहे इस्रायली IDF हेडक्वार्टरवरती. आणि आता लेटेस्ट इन्फॉर्मेशन अशी आहे की इस्रायलनी कंप्लीट तेहरानच्या वरचा एअर स्पेस कॅप्चर केली आहे. म्हणजे इराण त्या एरियामधून कुठलंही प्रक्षेपणास्त्र, कुठलंही विमान, कुठलंही मिसाईल, कुठलंही ड्रोन फ्लाय करू शकणार नाही, कारण त्यांच्याकडे ती आता केपेबिलिटी राहिलेली नाही.
दोन्ही देशांकडे काही छुपी अस्त्रही आहेत जी जगाला माहिती नाहीत. त्यामुळे युद्धाची तीव्रता वाढली तर दोन्ही बाजूंनी आणखी घातक शस्त्र वापरली गेली तर आश्चर्य वाटायला नको.
We are right now full-scale war with Israel.
Iran आणि इस्रायलमधील संघर्ष आणखी काही दिवस चालणार आहे, पण त्यात इराणचाच विजय होईल.
This war will continue in the coming weeks, and God willing, it will ultimately end in regime's decisive defeat.
आमच्याकडे कुणालाही माहीत नाहीत अशी काही अत्यंत घातक शस्त्र आहेत, याची नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे.
We have secret help of Almighty God.
युद्धाच्या अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये शत्रूला कधीही कमकुवत समजू नये असा एक प्रमुख नियम आहे. इस्रायलनं पहिला हल्ला केलाय, पण त्याआधी इराणला पुरेशी तयारी करण्याची संधीही मिळाली आहे. दोघांपैकी आधी कोण नमतं घेतं याकडे साऱ्या जगाचं लक्ष असणार आहे. Bureau report, NDTV Marathi.